मित्रांनो नमस्कार. पंजाबमधून प्युअर बीटल टॉप क्वालिटी शेळ्या पाटी घेऊन सुकाळे गोट फार्मचे ओनर रोहित सुकाळे यांची गाडी फार्मवर आलेली आहे. आपण पाहणार आहोत. तर ज्यांना कोणाला क्वालिटीमध्ये, क्वांटिटीमध्ये शेळ्या खरेदी करायच्या असल्यास खालील नंबरवर संपर्क करायचा आहे. या पहा, प्युअर बीटल टॉप क्वालिटी शेळ्या, पाटी आणि बोकड. यामध्ये आदन पाटी बोकडे आहेत. 2, 4, 6, 8 दात झालेल्या शेळ्या आणि बोकडे आहेत. आपल्याला पसंत पडेल ती शेळी, पाट, बोकड आपण खरेदी करू शकता. योग्य दरात, योग्य किमतीत आपल्याला भेटून जाईल. सुकाळे गोट फार्म, गाव लिंगी पिंपळगाव, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव. खाली दोन मोबाईल नंबर दिलेले आहेत मित्रांनो संपर्क करण्यासाठी. टॉप क्वालिटी बीटलमध्ये आहेत सर्व काही शेळ्या, पाठी, बोकड, आदन पाठी बोकड, 2, 4, 6, 8 झालेल्या शेळ्या आणि बोकड. आपल्याला पसंत पडेल ते शेळी, पाट, बोकड आपण खरेदी करू शकता. तर संपर्क नक्की करा कोणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. प्युअर बीटल टॉप क्वालिटी पाहू शकता आपण व्हिडिओमध्ये. शेळ्या, पाटी, बोकड आहेत. कानाची लांबी, Roman nose, body structure, length वगैरे सर्व काही आपण पाहू शकताय. तर संपर्क नक्की करा मित्रांनो कोणाला खरेदी करायचे असल्यास. धन्यवाद.